खासदार आदरणीय नागेशदादा पाटील यांचं आगमन या आपल्या बिरोबा महाराजाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी झालेलं आहे. दादांचं, खासदार साहेबांचं सर्व गावकऱ्याच्या वतीने सुंदर असं टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि महाराजांना अशी विनंती करतो की दादा हार हो तसं करा.
भंडारा कुठे गेला?
भंडार आहे ना, भंडार द्या, भंडार. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा
एकदा सर्वांनी आपल्या लाडक्या खासदार साहेबाचं सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या स्वागत करायचं.
टाळ्या वाजवून स्वागत. आदरणीय आष्टीकर साहेबांचं या ठिकाणी आमचे गणेशराव पाटील यांना अशी विनंती करतो की छोटे खाली स्वागत करावं.
इकडे इकडे रवी भाऊ इकडे
फोटो घ्या, टाळ्या वाजवा सर्व.
काम करा तिकडे.
घेतला का? सरपंच घाला. या सविताबाई. आदरणीय आपले नागेशदादा आष्टीकर ज्यांनी या आपल्या बिरोबा देवस्थानासाठी अनेक वेळा सहकार्य केलेलं आहे आणि विशेष योगदान म्हणजे आपला जो पायथ्यापासून डोंगरापर्यंत येणारा जो रस्ता आहे तो आदरणीय दादांच्या निधीतून त्या काळा त्या काळामध्ये या ठिकाणी दादांनी फंड दिला आणि तो मार्ग या ठिकाणी स्वतःच्या सहभागातून या ठिकाणी निधी देऊन या डोंगरावर येण्यासाठी रस्ता करून दिला. त्याबद्दल एकदा दादांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि सदैव कुठलंही कार्य असू द्या, धार्मिक कार्य असू द्या, सामाजिक कार्य असू द्या, दादा सर्वांसाठी त्या ठिकाणी सढळ हातांनी मदत करतात हे सर्वांना आपल्याला ग्वाही आहे. म्हणून आपल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे ते लाडके खासदार आहेत हे सर्वांना जाणीव आहे. दोन मिनिट दादा बोला.
बोला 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 एक मिनिट.
एक एक मिनिट.
आणि अतिशय गोड कथन करतात पवार महाराज, मला जाणीव आहे त्याची. आणि आपण सगळेजण मन चित्त लावून ऐकलं तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. कारण कसं आहे, कथेला येणं वेगळं आहे आणि कथा श्रवण करण्यासाठी इच्छा मनामध्ये असणं वेगळं आहे. चाल बाई चाल म्हणल्यानंतर कोणी निघतेच कथा चालू आहे म्हणल्यानंतर. पण मी बरेचदा कथा कीर्तन ठेवत असतो म्हणून मला जरा जाणीव आहे. आणि एकदा आमचे ढोक महाराज कीर्तनामध्ये सांगत होते, म्हणून ते पक्क डोक्यात लक्षात राहिलं. म्हणून तुम्हाला सांगतो, ही कथा नुसतंच ऐकायला येणं वेगळं आणि मन लावून ऐकणं वेगळं. मन लावून ऐकल्याशिवाय कथेचा खरा सार आपल्या मनात उतरत नाही. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि अच्छा, बरोबर आहे, माहिती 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 ठीक ठीक आहे महाराज, आपली आज्ञा. खरं तर असं कथा चालू असताना बोलूच नाही, मला अतिशय जाणीव आहे, पण तुमची आज्ञा झाल्यामुळं
साहेब, तुमची आम्हाला गरज आहे, आहे का नाही? तुम्ही आमच्या विभूती आहात, बोला काय.
धन्यवाद, आभारी.
सर्वांनी एकदा चला, ठीक आहे, धन्यवाद.
हो. पार्वते पते हर हर
हर हर महादेव.
येळकोट येळकोट
जय मल्हार.
सदानंदाचा बिरोबा महाराज की.
येळकोट गे जय.
बाण.